राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. तू कुळाचा भिकारी आता आली भरजरी, त्या माडीत गाडीत आबा शंकर मल्हारी. तू कुळाचा भिकारी आता आली भरजरी, त्या माडीत गाडीत आबा शंकर मल्हारी. जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला, जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला. आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. पंचपक्वान खाणाऱ्या कधी तोंडात जय भीम, शिळ तुकडं चारलं त्यांना करतोय सलाम. पंचपक्वान खाणाऱ्या कधी तोंडात जय भीम, शिळ तुकडं चारलं त्यांना करतोय सलाम. तुला मुभाच नव्हती र कुठं मंदिर चावडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.